नमस्कार मित्रांनो, या आठवड्यात बिग बॉस हा चांगलाच रंगलेला दिसतो. बिग बॉसच्या निर्णयावर अनेकांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे, कारण सगळ्यांची आवडती आर्या जाधव हिला निक्कीच्या कानशिलात बजावल्याने तिला बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. अशातच या घरातून पुन्हा एक मोठी बातमी समोर आली आहे, कारण या घरातील वैभव चव्हाण या सदस्याला एविक्टेड करण्यात आलं आहे. वैभवला इतर सदस्यापेक्षा खूपच कमी वोटिंग मिळत होती व हेच कारण आहे की आज तो या शोच्या बाहेर झाला आहे. जाताना मात्र अनेकांना तो भावूक करून गेला. जान्हवी, निक्की, अरबाज हे खूपच त्याला मिठी मारून रडताना दिसले. वैभव चव्हाण हा घराबाहेर पडल्याने अनेकांना आनंद देखील झाला, कारण वैभव हा काहीच खेळ खेळत नव्हता असे प्रेक्षकांचे म्हणणे आहे. मात्र वैभव हा जर खेळ चांगला खेळला असता तर आज तो बिग बॉसच्या घरातील सदस्य असता. तर मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.